उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
तुमच्या आहे का पोट? दाखवा पोट, पोट दाखवा. ए समोर पा, समोर पा. पोट कुठे आहे तुमचं? हा, नंतर हात कोणता आहे? हात. हे कोप, याला कोपरा म्हणता. हा, बोट, हे बोट दाखवा. बोट, पाच बोट, दहा बोट, हे पाच बोट, हे पाच बोट, दहा बोट आहेत ना आपल्या हाताला. चार, पाच, हळू, सहा, नऊ, दहा, एकावर शून्य, दहा, एकावर तीन, तेरा, एकावर चार, चौदा, एकावर.
नमस्कार सर, माझे नाव जगदीश बारी सर आहे. मी पिरपाणी इथे दोन दो- दहा वर्षापासून कार्यरत आहे. मी मुख्याध्यापक म्हणून बी कार्यरत आहे. आम्ही दोन शिक्षक आहेत, माझे एक असिस्टंट शिक्षक आहे. आम्ही दोन हजार अकरा पासून आम्ही जे प्रस्ताव पाठवले आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदला, धुळ्याला, नाशिकपर्यंत, पण तिथून अजूनपर्यंत प्रस्ताव मन- नामंजूरच होत आहे. आम्ही फंड सुद्धा आम्हाला अकाउंटला आला तो फंड रिटर्न जातो. दर वर्षाला आ- येतो फंड, तो रिटर्न जातो, पण बांधकाम होत नाही. आणि शाळा अ, आप- जागा अभयारण्य असं सांग सांगितलं जात आहे आम्हाला. ही फॉरेस्टला नाही जागा, हे अभयारण्य क्षेत्रामध्ये आहे, अनेक अभयारण्य क्षेत्रामध्ये, पक्षी अभयारण्य क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला बांधकाम जागा उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे आमची शाळा अशी झोपडीमध्ये दर वर्षाला आम्हाला दुरुस्त करावं लागते शाळा आणि झोपडीमध्ये मुलांना शिक्षण द्यावं.
माझं नाव कोमलसिंग फरंगे पावरा, पिरपाणी येथील रहिवासी आहे. तर आमचं स ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जी जिल्हा परिषद शाळा इथली आहे पिरपाणीची, ती कच्च्या अशा स्वरूपात चालू आहे, पक्का अजून बांधकाम झालेलं नाही. तर मला आमच्या सगळ्यांचं एक विनंती आहे की आमची शाळा जी आहे पक्की बांधायला पाहिजे, कारण जे लहान लहान चिमुकली मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाच्या भविष्याचा एक ही समस्या आहे. कारण आपण डिजिटलाइज केले तर सुद्धा इथे व्यवस्थित शिक्षण भेटत नाही आणि जे लेकरं आहे ते शिक्षणापासून वंचित होतात. कसं आहे, वारा आता पाऊस चालतोय, नंतर वारा आला किंवा पाऊस पडेल तर मुलांना प्रॉब्लेम होतो बसायला शाळेत. असं ग्रामस्थांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की इथं बांधकाम व्हायला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.